योजनेतनं मोठ्या गाजावाजात कोल्हापूरमध्ये 100 कोटी रस्ते मंजूर केले अशा पद्धतीचं मार्केटिंग करण्यात आलं. या 100 कोटी रस्त्याच्या दर्जाचं काय झालं अशी सातत्यानं आम्ही विचारणा करतोय. आज कोल्हापूरमध्ये दसरा चौक ते संभाजीनगर हा जो 9.75 कोटीचा रोड आहे, पहिल्या पावसाळ्यात हा रोड वाहून गेल्याची परिस्थिती आहे. या रोडवर रस्ता कमी आणि खड्डे जास्त असं चित्र तुम्हाला दिसेल. आणि या खड्ड्यांमधनं जर जायचं असेल तर कोल्हापूरकरांकडे डिफेंडर अशासारख्या लक्झरीज गाड्या असल्याशिवाय ते राहणार नाही. तसेच तर त्यांच्या पाठीचा प्रॉब्लेम, मानेचा प्रॉब्लेम, मणक्याचा प्रॉब्लेम हे सातत्यानं येतच राहणार. 100 कोटी मंजूर केले याचं श्रेय ज्यांनी घेतलं त्यांना मला आव्हान करायचं आहे, अतिशय नम्रपणे सांगायचं आहे की 100 कोटी तुम्ही मंजूर करून आणले, त्याची विल्हेवाट कशी लावली असा एक नागरिकांच्यासाठी खुलासा तुम्ही जरूर करावा. कारण रस्त्याची क्वालिटी कुठं दिसत नाही. 100 कोटी आणले तर त्याच्यावर नियंत्रण कसं ठेवलं दिसत नाही. कुठं क्वालिटी कंट्रोलचा महानगरपालिकेचा अधिकारी इथं येतोय, रस्त्याचा दर्जा बघतोय असं चित्र कुठं दिसत नाही. आणि यांच्यावर कुठं कारवाई केल्याचंही चित्र कुठे किंवा त्याचा पाठपुरावा केल्याचं सुद्धा यांनी दिसत नाही. म्हणून मला आवर्जून सांगायचं आहे, आज यांचे नेते कोल्हापूरमध्ये आहेत, माननीय श्रीकांत साहेब शिंदे आज कोल्हापूरमध्ये आहेत. या 100 कोटीचं काय झालं? कोल्हापूरवर जर तुम्हाला प्रेम असेल तर असा तुम्ही तुमच्या व्यक्तींना, तुमच्या समर्थकांना हा प्रश्न विचारा, 100 कोटीचं नेमकं काय झालं, कसे वाहून गेले, कसे याच्यामध्ये खड्डे पडले. तर असा सगळा हा 100 कोटीचा गोलमाल आहे. आम्हाला महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना स्पष्टपणे सांगायचं आहे, जर एका महिन्यामध्ये जर रस्ते, एका पावसामध्ये जर रस्ते वाहून जात असतील तर या महानगरपालिकेच्या क्षेत्रामध्ये आमच्या रिक्षाचालक बांधवांना एक बोर्ड केला होता. त्या बोर्डवर त्यांना स्पष्ट लिहिलं होतं, एक प्रश्न विचारला होता की पाण्यामध्ये सगळ्यात जास्त लवकर विरघळणारा पदार्थ कुठला, साखर का खडी साखर? तर उत्तर असं होतं की कोल्हापूर महानगरपालिकेचं डांबर. आणि आज जी वस्तुस्थिती दिसते याचा जाब तुम्हाला, याचं उत्तर तुम्हाला द्यावं लागेल. डिफेंडर तुमच्याकडे आहेत, लक्झरीज गाड्या तुमच्या आहेत, तुमच्याकडे आहेत, पण सर्वसामान्य लोकांच्याकडे तशी परिस्थिती नाही. त्यांना वेगवेगळ्या आजारांना सामोरं जावं लागतंय. याची जबाबदारी तुम्हाला घ्यावी लागेल, हे या आंदोलनात मला सांगायचं आहे. आज आम्ही हे प्रतिकात्मक डिफेंडरची गाडी इथं आणलेली आहे. सर्वसामान्य लोकांची रिक्षा, टू व्हीलर या रस्त्यावरनं जाण्यामध्ये अजिबात त्यांना स्वास्थ्य वाटत नाही. मणक्याचे प्रॉब्लेम आहेत, पाठीचे प्रॉब्लेम आहेत, मानेचे प्रॉब्लेम तयार झालेले आहेत. या रस्त्यांवर फक्त डिफेंडरच चालू शकते, जी लोकप्रतिनिधींकडे हौशेने घेतली जाते, टक्केवारीतनं विकत घेतली जाते. हे प्रतिकात्मक आंदोलन श्रीकांत शिंदेसमोर आपण पोचवावं ही मीडियाच्या माध्यमातून मी विनंती करतो.
100 कोटीत काय? 100 कोटीत काय?
100 कोटीत काय? 100 कोटीत काय? खड्ड्यात काय? 100 कोटीत काय? खड्ड्यात काय? खड्ड्यात काय?